सकते हैं अभी हम मुंबई म्युनिसिपल स्कूल दिंडोशी कॉलोनी इधर है संतोष नगर में, और इधर जो म्यूनसिपलिटी स्कूल है उसके दीवार पे बहुत सारे अश्लील शब्द लिखे हुए थे, जिसकी तकरार हमने महानगर पालिका को की और पालिका को करने के बाद आप यहाँ देख सकते हैं यहाँ पे पेंटिंग का काम शुरू हो गया. ये देख सकते हैं म्यूनसिपलिटी स्कूल और उसके दीवारों पे मतलब बहुत सारे अश्लील शब्द लिखे हुए थे. तो भाई इसका जवाबदार कौन है?
याचा जबाबदार आहे मुंबई महानगरपालिकेचे शाळेचे सर्व सर, मुख्याध्यापिका, कारण की सर्वांचा रस्ता हाच आहे जाण्याचा आणि प्रत्येकजण त्या दिवालावरती बघत असेल की तिथे शिव्या लिहिलेल्या आहेत. त्याच्यानंतर पण कोणीही लक्ष देत नव्हतं. फायनली ती तक्रार आपल्याला करावी लागली मुंबई महानगरपालिकेला. त्याच्यानंतर आता जाऊन त्यांनी काम चालू केलेलं आहे.
मग तुम्हाला टीचर बोलले पेंटिंग करायला, तुम्ही पेंटिंग स्टाफ आहात का? महानगरपालिकेचा स्टाफ आहात का? म्हणजे आपण बघू शकता हा दिवार अश्लील शब्द लिहिला होता. हा महानगरपालिकाचा स्कूल आहे, महानगरपालिकेचा वॉल आहे, पण इकडे तुम्ही आपलं सिक्युरिटी काम करते ना, इकडे जे सिक्युरिटीचे स्टाफ आहेत त्यांना पेंटिंग करायला बोलण्यात आलेलं आहे. म्हणजे महानगरपालिकाच्या अधिकारीला आणि जे कर्मचारी त्यांना पाठवण्यात आलत नाही, कारण की त्या महानगरपालिकाचे स्टाफला त्यांना माहीत पडेल की इकडे असा लिहिलेला होता आणि त्याच्यावर काही कारवाई हेडमास्टर किंवा टीचरनी नाही केलेलं आहे. ते लपवण्यासाठी इकडचे जे सिक्युरिटीचे स्टाफ आहे हा म्युन्सिपल स्कूलचे त्यांना इकडे पेंटिंग करायला करण्यासाठी बोलण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपल्या म्युन्सिपाल्टी स्कूल जे आहे त्याच्या शाळेच्या आजूबाजूला बाहेरचे प वॉलवर असा चुकीचा अश्लील शब्द लिहिण्यात आलेला होता, तरी व त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही.